हाकलून लावलंच आहे का तू?
मी नाही हाकलेलं, ते पळून आले.
हा,
ते म्हणले मला भूताचं भी वाटतंय म्हणून.
कस काय?
काय माहिती.
त्याला काय म्हणलीस तू?
मी त्यांना म्हणलं की इथं हाडुळ्यान रानगे हिंडत होते.
हा, खरं सांग बर तू, खरं सांग बर तू, कशी म्हणलीस तू?
मी तसंच म्हणलं.
त्याला काय म्हणलीस की भूत हिथं राहायचं नाही तुमचं, तुम्ही निघायचं.
हो, नाही नाही, तसं नाही म्हणलं.
कसं काय? म्हणजे ते मला खोटं बोलत आजपर्यंत ती खोटं बोलत नाही, आज कसं काय खोटं बोलत? हा, तुला माणूस सोसत नाही, बस विषय संपला.
थांबा थांबा, भांडे नका वाजू, थांबा, आमचं क्लिअर करू द्या पहिलं. लय मोठं मॅटर झालंय. म्हणजे मी त्यांना एक म्हणलं, त्यांना एक वाटलं आणि त्यांनी तुम्हाला येऊन एक सांगितलं.
हा, ते लहान बाळ आहे वय कुकर तुला सांगायला.
नाही गे, लय भोळे.
अरे गप आहे गप, गावाचं नाव गिरवली रणू शिंदळी की जिरवली, गप. तू तुला आहे मागून पोतरा वरतोस बायकोच्या माग सारा रासण्या करतोस.
नाही गे, गरीब आहे गे बिचारी.
म्हणजे लेकरू लहान आहे हं? म्हणजे तुमच्या दोघांच्या मध्ये ती खोटं झालं का?
म्हणजे त्याला
त्याच्याकडून काम करून घेतलं,
कन्फ्युजन झालं, कन्फ्युजन
कन्फ्युजन झालं, कन्फ्युजन.
कन्फ्युजन झालं तुमचं.
कन्फ्युजन.
म्हणजे त्याच्याकडून बेड फिट करून घेतला, सगळं जिथं तिथं करून घेतलं. त्याला म्हणते की इथं लय मोठं भूत आहे.
मग त्याला भीती वाटत म्हणून म्हणले ते.
हा, भूत आहे.
मी त्यांच्यासोबत प्रँक करी, म्हणजे मी त्यांना चिडवीत होते, त्यांनी भ्यायचं नव्हतं ना.
जवळ जवळ नाही, जवळ पलंग फिट नाही केला तवर नाही त्याला भूत दाखवलंस.
नाही नाही,
हा, ज्या वेळेस तुझा पलंग फिट झाला की त्याला भूत दाखवून हाकलून दिलं.
मग त्या पलंगावर मी चढले, बघितलं खिडकीतून की भूत दिसलं.
हा, आग बा लगे लगे बरं दिसलं तुला. आणि आधी कुठे गेलत?
खालून मला दिसत नव्हतं खिडकीपर्यंत पोहोचतच नव्हते मी.
असं वय तुम्हाला दिसत का भूत?
मग
तसं नाही गे, ती लय गरीब आहे गे ती, तिला काय माहिती बिचारे.
हा हा, कसं आहे ग, कसं आहे, कसं आहे? ही गरीब आहे वय, ही पुतळा गरीब आहे वय.
दोन
हो,
अरे ही लय बेकार आहे ना,
नाही नाही, तुला तसं वाटतंय
नाही नाही, मी लय गरीब आहे,
कसं वाटतंय?
ग.
अरे लखन लय ही करू नको र तू.
लय गरीब आहे मी.
हा
मला केळ आणलं काय? मी येणार आहे.
हो, खा ना, धर, धर, खा, धर, हे खा.
आणि बाकीचे कुठे आहेत?
आणि एवढे तेवढे तर खा ना आधी. अगं माणूस आहेस का जनावर आहेस? आणि पुन्हा मला म्हणते वजन कमी करायचंय.
तसं नको गे म्हणू तिला,
खायला प्यायला कधी कुणाला नाव नाही वय ठेवाव, खायला नाही नाव ठेवाव.
अगं किती खातीस आहे वैष्णवी, आता 6 किलो दिले तरी तू अजून मागच.
तसं नको गे तिला म्हणू.
तू एवढा काही उडायला लागला?
अगं नाही, तिला भांडू नको, दुखत तिथं दुखत आहे काय
काय भांडू नको, घेते पायावर तिला. काय दुखत आहे? चल दवाखान्यात.
तिला.
आधी तिने शेंगदाणे बी घेतले.
कशाला न्यायची का तुला तिकडं?
उद्या लागत आहे ना आम्हाला,
मी भरून आणून देते किराणा तुला.
हेच नेते तुम्ही, तुम्हाला
न ग, हे तिला लागते ना,
उद्या लागत आहे ना श्रावण सोमवार
नाही, तुम्ही तिकडं आणा.
मग मी घेऊन येते तुला.
उद्या.
किती मी शाबू आणलाय, भिजू घातला, इथं येऊन नुसतं करून खा.
उद्या शाबूला शेंगदाणे नाहीत वय.
तिथं भूत एखादं घेऊन कडे उचलून नेऊन उद्या. दादा येणार ना उद्याच्या तिथं ते शाबू खायला
कशाला? शाबूच नाही तिथं, शेंगदाणे बी नाही, तेल बी नाही, पैसे नाहीत ना, पैसे.
का? मग घेऊन ये ना शाबू. उद्या एवढं परिवार तुझ्या इथं येणार आहे. आता बघ झटका येतो बघ हिला.
उद्या आम्हाला दवाखान्यात जायचंय.
हा, दवाखान्यात
दवाखान्यात जायचंय, छातीत दुखायला लागलंय.
लागला दुखा तुझं. कितीच नोकरी आहेत तुझ्या अंगात वैष्णवी. हा,
जाते मी, जाते.
किळा ठोकी दुखत आहे तर
आयो
खावा लागते ना आता उद्या मला.
कशाला ठोकता?
सगळं ठेवतो, नेऊ नको.
मला लागते ना खायला.
दुखत आहे तुझं.
मग काय पोट म्हणतं खाऊ नको म्हणून.
खाऊन दे ग तिला, खाऊन दे ग तिला.
अगं आणि जास्त ही होईल, वजन वाढल. नेऊ नको.
मम्मी, खाऊन दे ग तिला.
अगं दुखत आहे तुझं.
मग भूक लागती ना, दुखल्यावर मला जास्त भूक लागती.
डॉक्टर म्हणलाय तुला केळी खाऊ नको.
नाही खा म्हणलाय.
खाऊन दे ग तिला.
नाही म्हणलाय ना.
म्हणलाय ना खा म्हणून.